थोडस हे थोडं मागं सरका, थोडस थोडं मागं सरका, थोडस फोटो घेता दादा. थोडं थोडं थांबा.
अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली जावी. एस I T तर आहेच, पण त्यावर नियंत्रण म्हणून एक उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश नेमले जावे, अशी एक आमची इच्छा आहे. कारण यामध्ये जसं तुम्ही पाहिलं असेल दादा की जे आरोपी आहेत ते तिथे फलटण ग्रामीण पोलीस स्थानकात पोलीस उपनिरीक्षक आहे आणि ही जी केस चालती आहे फलटण शहर पोलीस स्टेशनची आहे. तर तिथले सर्व आरोपी यामध्ये पोलीस आणि जो मागचा तिने तुम्ही पाहिलं असेल खुलासामध्ये तिने पूर्ण काही हातावरती दोन आरोपींची नाव आहेत फक्त, पण तिला मागच्या फेब्रुवारीपासून खूप मेंटली टॉर्चर केलं गेलंय, खूप जास्त तिला असह्य त्रास झालाय की ज्यामुळे तिने हे टोकाचं पाऊल उचललंय की आम्हाला तिने काही या गोष्टी कळवल्या नाही. तर तिच्या ज्या खुलासामध्ये आहे तर तिचे जे तिच्या हॉस्पिटलचे तिचे सिनियर आहेत धुमाळ म्हणून अधीक्षक आहे तिथला वैद्यकीय अधीक्षक, ते पण खूप इन्व्हॉल्व.
हो, कारण तीच आमची मागणी आहे दादा, की एक उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश असावे त्याच्या अंडर आणि सखोल चौकशी होऊन जे पण आरोपी आहेत त्या सर्वांना शिक्षा मिळावी आणि हे जे प्रकरण आहे ते तिथे फलटण आणि सातारा कोर्टामध्ये न ठेवता बीडच्या न्यायालयाकडे वर्ग करण्यात यावं, अशी आमची विनंती आहे.
दोन गोष्टी सांग दादाला, कारण दादांनी एक आमचे दादा, तुम्ही एक निष्कळ आणि निर्भीड आणि राजकारण विरहित एक नेतृत्व आहे. तुम्ही एखादा मुद्दा हातात घेतला तर तो पूर्ण करशील हा आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही सामान्य कुटुंबातील
आवाज संघर्ष दादा आम्ही पाहिलाय. आमची अशी अपेक्षा आहे की तुम्ही या लढ्यात आमच्या सोबत राहावं आणि आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा.
कळलं.
आमच्या.